नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रवास सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा. आपण प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे गडकिल्ले फिरतच असतोय. गेल्याच हप्त्यामध्ये आपण लोहगड आणि विसापूरगड असे दोन गड एकाच दिवशी कंप्लीट केलेले होते. तर आज आपण आलोय बारी गावामध्ये आणि बारी हे गाव कळसूबाई शिखराचं बेस विलेज आहे. 2 मिनिट. कळसूबाई शिखर म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणून ज्याला ओळखले जाते किंवा महाराष्ट्राचं माउंट एव्हरेस्ट म्हणून ज्याला ओळखले जाते, आज त्या शिखराच्या पायथ्याशी आपण सध्या आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण आपल्या मित्रांसोबत ट्रेक करत असतोय, म्हणजे आपली संपूर्ण टीम आपल्यासोबत असते. परंतु आज आपल्यासोबत एक स्पेशल माणूस आलेला आहे, आपला मित्र आहे, ज्या <laughs> पुढे टॉर्च गेले रे, हा बघा, याचं नाव आहे कृशांत वनमोरे, जो आज पहिल्यांदाच आपल्यासोबत ट्रेकिंगसाठी आलेला आहे. आणि ते
नमस्कार मित्रांनो, मी आणि शंकर एकत्र आलो आहे आज. माझा ही पहिल्यांदाच मी ट्रेकला आलो इकडे. असं काय मला काय आयडिया नाही आहे, मी एका प्रोफेशनलच्या भरोश्यावरती आलो आहे मी पण. ओके,
प्रोफेशनल वगैरे काही नाही आहे, पण आज त्याला पहिल्यांदाच ट्रेकिंगला घेऊन आलेलो आहे. तो कधी ट्रेकिंगला कुठे गेला नव्हता. तर चला आज त्याला त्याची पहिलीच ट्रेकिंग महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर त्याला चढवायचं आहे. बघूया काय एक्सपिरियन्स आहे त्याचा, ते आता सकाळी विचारू त्याला. तर आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करतोय. चला तर वरती चढायला सुरुवात करूया आपण. कळसूबाई शिखरावर येण्यासाठी आपण आपल्या प्रवासाची सुरुवात आसनगावपासून केली होती. म्हणजे की कृशांत लोकलने आला होता आसनगावपर्यंत आणि मी बाईक घेऊन तिथे आसनगावला आलो, तिथून त्याला पिकअप केलं आणि त्याच्यानंतर आसनगाववरून नाशिक हायवेने आम्ही सरळ आलो आहे. कसारा घाट पार करून घोटीला आलो. घोटीपासून टर्न घेऊन भंडारदऱ्याकडे जो रस्ता जातो तो रस्ता पकडला आणि जस्ट आम्ही आता किती वाजलेत, 12:30ला आम्ही इथे पोहोचलो आहे बारी गावामध्ये आणि 12:30 वाजता आम्ही कळसुबाईचा ट्रेक स्टार्ट करतो आहे. बघूया वरती टॉपला जायला किती वाजतात. जस्ट ट्रेकिंगला सुरुवात करून अर्धा तास झालेला आहे आणि इथे कळसुबाईच्या दुसऱ्या व्ह्यू पॉईंटवर पोहोचलेलं आहे. आणि आपण दोघांकडे बघू शकताय घामाने फुल भिजलेलं आहे. <laughs> त्याच्यामुळे एक तर तुम्ही रात्री ट्रेक करा, नाहीतर भर पावसाळी ट्रेक करा.
ये स्टील एन्जॉईंग ब्रो.
उन्हामध्ये आले तर तुमच्या जगायचे चान्सेस कमी होऊन जातील. <laughs> उन्हामध्ये हा ट्रेक तुम्ही करू नका. यायचं असेल तर हा ट्रेक तुम्ही रात्री करा, नाहीतर भर पावसामध्ये करा. आपण 12:30 वाजता ट्रेक चालू केलेली आणि आता आपण बघू शकताय 2 वाजलेत, तरी अजून भरपूर चढायचं आहे. आताश अर्धा टप्पा चढलेला आहे आणि रात्रीचे 2 वाजलेत आणि पूर्ण शरीर घामाने पूर्ण भिजून गेले. बघूया अजून किती वेळ लागतोय वरती चढायला, अजून भरपूर दिसतंय, पण आपण ट्राय करायचं. 2 वाजलेत, किमान 3पर्यंत तरी आपण वरती पोहोचायला पाहिजे.
तुला DSLRचा नाही आहे,
आपण बघू शकताय एकदम खरे जुन्या काळात बांधलेल्या पायऱ्या त्या की आताशी काय वाटतंय? हां,
अजून तसेच आहेत.
जर जुन्या काळामध्ये बांधलेले असतील तर अजूनही ते तसेच आहेत. फक्त इकडे कडेला पाईप बसवलेत जेणेकरून कोणी खाली पडू नये. फायनली मित्रांनो, 3 तासाची ट्रेक कंप्लीट करून आता आपल्याला लोखंडाच्या ज्या शिड्या आहेत त्या लागलेल्या आहेत, इथे थोड्या वरती आहेत.
बाई ग.
फायनली 3 तासानंतर आपण इथे पोहोचलेले आहे. आपण ट्रेक एकदम स्लोली स्टार्ट केलेले आहे, आपण एकदम हळू आलो आहे, त्याच्यामुळे आपल्याला 3 तास लागले.
भावाच्या.
आणि या शिड्या चढायला थोडं कठीण आहे. टॉर्च चालू कर ना ते. आपण बघू शकतोय एकदम छोटासा पाईप आहे फक्त, शिड्या चढायला थोड्या कठीण जातात, त्यामुळे सावकाश, कारण इथून पाय सटकला डायरेक्ट इथे खाली. ओके चलो
राहुल कितना
चला, थोडं राहिलंय. आपण बघू शकतोय शिड्यांची साईज एकदम छोटी आहे इथे, त्याच्यामुळे हळू चढावं लागेल.
सीढ़ी ऊपर नीचे करना पड़ेगा, यही लंच पर करना पड़ेगा ब्रेक.
अशा छोट्या पायऱ्या असल्यावर काय नाही रे, आरामात चढायला वाटतंय. मोठ्याल्या पायऱ्या लय थकवतात. पायऱ्या लयच उंच आहेत, बापरे.
इकडे जरा सांभाळून या.
हे बघ ना, डायरेक्ट गुडघ्यांपर्यंत पायऱ्या, एवढी उंच
काय
पायरीची साईज बघ ना, डायरेक्ट कमरेपर्यंत जाते.
करणार काय आता?
चल इथे वरती पकड ह्याला आणि बाहेर घे. पहिले लोखंडाची शिडी चढून झाल्यानंतर काही भाग आपण जसं वरती येतोय इथे आपल्याला दुसरी लोखंडाची शिडी लागते. तिचे पण पायऱ्या एकदम छोटे आहेत आणि आपली बॉटल खाली पडलेली आहे, आणायला लागेल.
हा बॉटल घे.
होय तो पुन्हा उतरूया.
ते बघ तिथे राईट साईडला, राईट साईडला बघ, राईट साईडला.
काय हीच आहे रे
आता ती खाली समोरच तीच आहे, तीच आहे.
आपली बॉटल इथे पडली. ए आदरणीय भाई, वाटी इकडनं पण आहे, तू चल.
हां
इथे 2 शिड्या जवळजवळ आहेत.
ये मग तिथून
हा फक्त ती सेफ आहे, ही थोडीशी रिस्क आहे.
मी चढतो ती रिस्की आहे.
नाही मी चढतो ती रिस्क आहे थोडी, पण चढायसारखी. चल आपण बघू शकताय ही शिडी तिच्यापेक्षा थोडी छोटी आहे, पण ती लय जुनी आहे, पूर्ण वाकलेले आहे, त्याच्यामुळे थोडे रिस्की होते याच्यावर चढणं.
पण आपण ट्राय करूया. ओके, शिडी पार झाली आणि आपण बघू शकता खोलदरी आहे, पडायला नको म्हणून इथे पाईप पण लावलेले आहेत. चला आपण दुसरी लोखंडाची शिडी चढलेलं आहे, आता वरती जाऊया. इथे काही भाग खूपच रिस्की आहेत, म्हणजे एवढे पण नाही, पण पावसाकारण ते चिकट झालेले आहेत पायऱ्या. सध्या काय ते एवढं कवर करता येत नाही, त्यांना आपण सकाळी कवर करण्याचा प्रयत्न करू. सध्या फक्त शिखराच्या वरती जाण्याचा प्रयत्न करूया. आणि ते पाणी प्यायला मस्त करून ठेवले, इथे आपण बॉटल भरूया. हा, इथे एक शिडी संपते, वरती दुसरी शिडी चालू होते.
तुम्ही तिथं थांबा अनिकेत भाऊ.
हा हा, एक मिनटं, इथे या,
चला चला.
इथे थोडा सांभाळून या, एका साईडला पकडायला.
किधर एक साइड से स्टार्ट होगा मुझे बता देना.
हाँ,
हाँ हाँ, ये ऊपर ये थोड़े.
तो
ये जिधर कभी खड़ा हो ना, उधर से एक साइड ही है.
हाँ,
नहीं नहीं, चलो चलो, नहीं नहीं, चलो चलो, है छोटा छोटा है.
कौन सा, लेफ्ट की राइट?
राइट में पकड़ो, राइट में एक साइड में.
राइट में पकड़ते रहो, राइट में कुछ नहीं अड़चन, राइट में थोड़ा जोर देते रहो.
एकदम रिलैक्स आओ, कुछ घाई मत करना.
आराम से आराम से, कोई जल्दी नहीं है. राइट से हो, राइट से.
मैं दोनों साइड पकड़ रही हूँ नीचे.
हाँ, इसलिए.
ऊपर दोनों साइड में नहीं है, एक ही साइड में.
झालं हे काय वरती
ऐसा है क्या?
हाँ
हाँ
लग रहा है तो
दिसतो का शिखर?
ठीक है ठीक है, आ जाओ.
हाँ, अभी वो उसके बाद नहीं है लेफ्ट साइड को.
अभी राइट में पकड़ो.
अभी राइट में पकड़ो. अब ये दगड़ है, आपको पकड़ना होगा तो मतलब पत्थर है, पत्थर है थोड़ा.
दगड़ ही पकड़ती हूँ. राइट राइट प्लीज,
एक मिनिट, मतलब व्यवस्थित राहू द्या,
राइट दाखव रे भाऊ.
ये पुढे
क्योंकि मुझे दोनों साइड लगेगा ही.
इथे थोडं ठीक आहे, इथे ओके.
खालून कुठनं
इकडे
सुखात दुःखात जायचं मुलं कसं व्हायचं रे भाई?
हळू या सांभाळून.
भाई तुम्ही लाईट होते म्हणून नाही त्याला हाल झाला असते बेकार सपाटा
कसं लाईट मध्ये रस्ता इथं कमीत कमी
हाल झाले असते मग काय.
ए शंकर मागे
हाल म्हणजे.
हा
संभाळा.
हा हा, मागे सांभाळतोय.
हा बरं का भाऊ.
हा
हा
राहुल
हा एक मिनिट.
इथे येऊन थांबा इथे.
त्यांना थोडं आराम करू द्या मग वाटलं.
तेच ना मग.
कोई हेल्प?
चला मॅडम, थोडंच राहिलंय फक्त.
त्यांना ना थोडं थांबून दम जाऊ द्या.
हा बसा, रिलॅक्स या, रिलॅक्स या.
बैठते किधर है आप? इधर ही बैठो, इधर ही बैठो, पीछे करो.
वरती अजून थोडंसंच आहे ना.
चढ़ जाते ना.
ए ऊपर है क्या वो?
अभी जितना है ना आप इधर से नीचे उधर तक, उधर तक ही वो लाइट दिख रहा है.
हाँ
<laughs>
चलते हैं क्या फिर?
त्यांना ए, थांबा थांबा, त्यांना
चला चला,
चल देखते हैं.
थांबू द्या 5 मिनिटं फक्त. त्यांना पाय
ही टॉर्च पकडा तुमची, मी वरती जातोय.
इधर बैठो. मग तुम्ही वरतून दाखवा आम्हाला.
तुम्हाला टॉर्च
एक मिनिट वाटा.
हा चल.
इधर बैठ करो.
त्यांना 5 मिनिटं थांबू द्या.
ओ हो, हळू बाबा,
तुला जाता येईल साईडनी?
मैं टॉर्च नहीं दिखेगा फिर अपना.
हा ना वो.
हळू चढा.
काय नाही, आता सेफ आहे सीड्या जरा.
थोडं राहिले आता.
थांब, मोबाईल ठेवतो
कृशांत इथे बसलेला आहे, चल आरामात.
विजय
नाही उठ, तू पुढे चल, तुला टॉर्च.
आरामात, थांब.
सह्याद्रीच्या खुशीत आलो.
येत आहे का आता?
येते, चला येते. सिंपल आहे आपल्याला, काय स्टेअर्स आहेत.
त्यांच्याकडे टॉर्च नाही आहे ना?
ते लावा एकूण टॉर्च आता. ते त्यांचं ते लेडीज नसते, ते तास लागेल ते तास.
खाली पण त्यांना थांबलं तर टाईम पण भरपूर होईल. तेच मित्रांनो, आपण ट्रेकला 12:30 वाजता रात्री सुरुवात केली होती चढायला. आता बघू शकताय 5:45 वाजलेत.
मी ढगांच्या वर आलो आहे.
ढगां चालत चालत ढगांच्या वरती आलो तरी अजून ट्रेक संपलेला नाही आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकताय अजून एवढं चढायचं आहे बाकी. कंटिन्युअसली 12:30 वाजेपासून कंटिन्युअसली चढतोय, पूर्ण सकाळ झाले, सकाळचे 5:45 वाजलेत तरी अजून कळसूबाई शिखर काही संपायचं नावच घेत नाही आहे. सर्वच लयच थकलेत आणि वरती कमीत कमी हजारोच्या वर पब्लिक आले असेल, खूप पब्लिक आहे वरती. बघूया अजून थोडंसं राहिलं आहे, वरती जाऊन बघूया आणि मग सीन कॅप्चर करूया. अखेरकार रात्रभर शिखर चढून फायनली आपण शिखराच्या टॉपवर पोहोचलेलं आहे आणि तुम्ही कळसूबाई शिखरावरून हा सकाळचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर आहे. मस्त ढगांची चादर आलेली आहे. कॅमेऱ्यामध्ये एवढी क्लिअर नाही दिसणार पण दृश्य खूप सुंदर दिसते. कळसूबाई शिखराची शेवटची सीडी राहिलेली आहे, आपण बघू शकता. फक्त 2 मिनिटात आपण ती चढणार आहे.
हा, 2 मिनिटं.
ओके, आपला प्रशांत भाऊ खूपच थकलेला आहे, त्याची पहिली ट्रेकिंग आहे आणि लयच थकलेला, त्याच्यामुळे आपण इथे थोडं थांबूया. आपण पाठीमागे व्ह्यू बघू शकताय, एकदम सुंदर व्ह्यू झाले. आणि हे ती शिडी जे आपल्याला चढून थोडं वरती जायचं अजून. चला आता कळसूबाई शिखरावरील शेवटची शिडी चढायला आपण. चलो रे, एवढी हार्ड नाही चढायला, सोपे आहे. चढूया. आज रात्रीपासून खूपच पब्लिक आलेले आहे, 500-1000 तर कुठेच नाही गेले. रात्रभर पब्लिक चढत आहे. चला.
त्यांच्यासोबत आपण पण चढूया. अरे बस का व्हिडिओ हाय थोडे आता. नाही नाही, हा एक शिडी चढलो, अजून एक आहे, वाटली नव्हते. चला ती पण चढूया. चल आता कन्फर्म हे लास्ट शिडी आणि 2 मिनिटात तुम्ही वरची पब्लिक बघू शकता किती गर्दी वरती. हो हळू. हो हो,
म्हणून गंगेला आवाज जात नव्हता लवकर. फोन लावतो काय ना.
आता आपण राऊंड रिटर्न मारूया. धुकं आलेलं आहे.
भोसडी काय ऐसा चुत्यागिरी करणे का लोक.
हो हो, हा काय शिखरावर खूप जास्त प्रमाणात पब्लिक आहे आणि हे मंदिर आपण बघू शकतोय. फुल धुकं पण आलेलं आहे आणि गर्दी पण खूप आहे वरती. हो हो, हा ऑटोवर कोण नाही टाकला, ऑटोवर टाकलाय तो.
कमी करून जा टाकले जा.
मित्रांनो, सूर्य कधीच उगवलाय. आपण खूप वेळ झाली वाट बघतोय, पण अजूनही सूर्य दिसत नाही. आपण आजूबाजूला बघू शकताय, पूर्ण ढग आलेले आहेत, पूर्ण सगळीकडे धुकं धुकं झाले. तिथे समोरचं पण काही दिसत नाही आहे. त्याच्यामुळे आपण आता निघूया इथून, कारण क्लाउडी सीन बघायला आज तर काय भेटणार नाही, कारण ढग थोडे पण कमी होत नाही आहे आणि सूर्य पण कधीच उगवला आहे. कदाचित थोड्या वेळाने डोक्यावर येईल, तोपर्यंत थांबणं बरोबर नाही आहे, वेळ खूप होईल त्याला. त्याच्यामुळे आपण ट्रेक थांबू इथे आणि आता परतीच्या प्रवासाला लागूया. कळसूबाई शिखराची उंची टोटल 1660 होती.
ए भाई बघ.
आता उतरूया खाली. हा कसा नजारा दिसतोय.
भावा भावा भावा, थांब, तिकडेच थांब, तिकडेच थांब, तिकडेच थांब, तिकडेच थांब.
हा चल,
वनमोरेला एक काढ बस.
वनवरे चालला. साईड.
हो भाई, किधर रोक है? आओ.
फायनली उतरलो खाली. बाय आला का? चल.
भावा भावा,
शिखराचा आपण काय भाग उतरून आलो, तेवढ्यात भूक भयंकर लागली होती, म्हणून आपण इथे मॅगी खायला थांबलेलो. जस्ट मॅगी बनवले आणि आता मॅगी खातोय. जशी मॅगी खाऊन होईल आपण खाली उतरायला सुरुवात करणार आहे. तर आधी मॅगी संपूया. लोखंडी शिडी असल्या कारणाने झालेली पर्यटकांची गर्दी. चला,
चल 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 चल, लाईन नंबर आला आपला. चल
रिस्की म्हणून हळूहळू जातात, जाऊ द्या.
चल, जाऊया.
जायचं, चल मग उठ,
चल.
चल सांभाळून चल रे.
एवढं अजून खाली जायचं आपल्याला. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे एक जागा बघू शकताय, हे एक मंदिर आहे. जे ट्रेकर्स किंवा जे भाविक वरती कळसुबाईच्या शिखरावर चढू शकत नाही आहे त्यांच्यासाठी कळसुबाईच्या पायथ्याशीच, म्हणजे कळसूबाई शिखराच्या पायथ्याशीच त्यांच्यासाठी ते एक मंदिर बनवलेलं आहे, जे रात्री आपल्यापासून कवर करायचं राहिलं होतं, कारण एवढं चांगलं दिसत नव्हतं, रात्री खूप अंधार होता. आता तुम्ही बघू शकताय एक.
हो, बाईक घेऊन चाललं, बघितलं का?
अशा प्रकारे आपली कळसुबाईची ट्रेक व्यवस्थित कंप्लीट झालेली आहे. काही प्रॉब्लेम वगैरे काही झाला नाही. रात्री 12:30ला आपण ट्रेक चालू केलेली, आता 10 वाजलेत, सकाळचे 10 वाजलेत. एवढ्या टायमामध्ये काही झालं नाही कुणाला, <laughs> व्यवस्थित सुखरूपणे आपली ट्रेक पार झालेली आहे. चला तर भेटूया पुन्हा दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या गडावर. तोपर्यंत काळजी घ्या.